पेडगावचं आदत हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि आज आपल्यासोबत सुप्रसिद्ध बैलगाडा मालक विनायक शेठ देशमुख लेंगरे दादा आहे. दादा नमस्कार. पहिल्यांदा माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आहे, पण खूप सारं नाव ऐकलं दादा तुमचं.
नमस्ते.
मी म्हणजे ह्या वर्षा क्षेत्रात 2 वर्ष झालं आलो, पण तुमचं नाव ऐकतो दादा. काय सांगाल तुम्ही, आज पेडगावचं हिंदकेसरी मैदान आहे, कसं वाटलं आज?
पेडगावचं हिंद केसरी मैदान म्हणजे माझ्या जिव्हाळ्याचं मैदान.
बर.
त्यामुळे हे मैदान बद्दल जेवढं बोल, जेवढं सांग, जेवढं अजून काय तुम्ही विचाराल तेवढं कमीच पडणार, कारण पेडगावचं मैदान हे महाराष्ट्रातलं नंबर 1 मैदान मी या मैदानाला मानलं जातं.
हां हां, नक्कीच. कुठेतरी शेठ एक नाव मोठं होतं, पण त्याच्या मागे स्ट्रगल पण असतो. तो स्ट्रगल काय आपला शेठ?
तुम्हाला संघर्षाशिवाय यश कधीच मिळत नाही. सहजासहजी यश कोणाला मिळत. तुम्ही बोलताय ना 2 वर्ष एक मी चॅनल आहे पण आज भेटतोय, तसंच संघर्ष आहे तुमचा आणि संघर्षाशिवाय कधीच कोणाला यश भेटत नाही.
हां हां
आणि यश भेटल्यानंतर तुम्ही तुमच्या ज्या वाटेनं आलाय त्या वाटेला तुम्ही कधी विसरायचं नाही.
हां,
आणि ह्याच वाटेने मी गेलोय. मी मुळात मूळचा शेतकरी, त्यामुळं मी ह्या मातीशी एकदम घट्ट जोडलेला माणूस आहे.
बर. शेठ तुम्ही बाहेरच्या देशात पण राहता, बैलगाडा क्षेत्रात तुम्ही पण बाहेर नेऊन पोहोचवली आहे. काय सांगाल, तो आनंद काय असतो वेगळा, म्हणजे बाहेर जाऊन शर्यत बघणे, तिथले पण मुलं बघतात, काय वाटतं एकंदरीत?
ज्या वेळेला आपल्या मातीत काय घडतंय ते तिथं बघण्याचा आनंद असतो, तो खूपच छान असतो.
बरोबर.
आणि तो आनंद असा तिथं व्यक्त करताना पण खूप भारी वाटतं.
एकंदरीत हे सुनील मोरेंचं मैदान आहे, त्या मैदानाला तुमची साथ भरपूर मिळाली, कारण शेठ कालपासून तुमचं नाव आहे मैदानावर. या कसं वाटतं एकंदरीत, काय सांगाल सुनील मोरे यांच्याबद्दल, काय सांगाल?
सुनील मोरे म्हणजे बैलगाडी क्षेत्रात किंवा एखादा मोठा माणूस छोट्या माणसाला हाताला धरून चालतो ना, तसा माझ्यासाठी सुनील मोरे त्याच्या हाताला धरून मी चाललेला माणूस आहे. असं माझं आणि त्याचं जिव्हाळ्याचं नातं आहे. सुनील मोरेबद्दल बोलताना किंवा सुनील मोरेबद्दलपेक्षा पेडगावबद्दल बोलताना की पेडगावची नगरी माझ्यासाठी किंवा पेडगाव किंवा पेडगावची फाटी माझ्यासाठी खूप जिव्हाळ्याची फाटी आहे किंवा जिव्हाळ्याचं गाव आहे.
हां हां, बरोबर.
मी मगाशी माईक घेऊन हातात सांगितलं की मी जन्मलो जर लेंगऱ्यात असलो तरी माझं प्रेम पेडगाव आणि लेंगऱ्यावरती तेवढंच आहे म्हणून.
हां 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 हां, नक्कीच शेठ. एकंदरीत म्हणजे तुम्ही आज बक्षिसांचा वर्षाव केला थोडक्यात, काय म्हणजे एकदम असं तुम्ही गरीब म्हणजे गाडा मालक असतील त्यांना बरं वाटतं एकंदरीत की बक्षीस वाढलं आपलं, की आपलं पण जाताना घरी खुश राहतो, त्यांचा पण आशीर्वाद तुमच्या पाठीमागं राहतो शेठ.
खरं तर बक्षीस देण्यामागचा हेतू एकच होता की सर्व म्हणजे छोटे मोठे बैलगाडी मालक किंवा इतर सगळे म्हणजे झेंडा पंच असो, अलाउन्सर असो किंवा अजून कोणत्या गोष्टी असो किंवा लाईव्ह असो, यांना आपल्याकडून छोटीशी मदत व्हावी आणि आपण त्यातला एक छोटासा हिस्सा व्हावं, हाच ह्याच्या मागचा हेतू.
हम्म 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 हम्म. बरोबर.
बाकी नावाबद्दल बोलताल तर नाव काय तुम्ही आता सांगताय की तुमचं नाव खूप आहे खूप आहे, तसं ओळखतातच लोक.
हां,
तर फक्त ह्याच्या मागचा हाच हेतू की निस्वार्थी भावनेनं मदत करणे.
बरोबर. म्हणजे एक तर तुमचं नाव आहे, पण तुम्हाला त्याच्या मागं पण दिलखुलास व्यक्तिमत्व असं संबोधलं जातं शेठ.
हो
एका शहरावर असा आनंद असतो.
हो.
आता तुम्ही म्हणजे परत बाहेर देशात कधी जाणार काय?
आज 22 तारीख आहे, मी जाईल आता बाहेर देशात एक 25 तारखेला, म्हणजे 2-3 दिवसातच आता दुबईला जाईल मी.
हां बरं.
आणि नंतर मग कोणतं असेल बैल पोळ्याचं मैदान किंवा कोणतं त्या मैदानाला परत येईल.
मग पेडगावच्या मैदानासाठी खास तुम्ही इकडे आला होता थोडक्यात?
नाही, पेडगावच्या मैदानासाठी नव्हतो आलो. आता मी ह्या वेळा इथे इंडियातच होतो, माझ्या मुलाचं लग्न झालेलं आणि त्यामुळं मी पेडगावच्या मैदानासाठी थांबलो दुबईला जायचं, हे असं होतं ते.
हां. बरं. हां. नक्कीच शेठ, जास्त वेळ घेत नाही. तुम्हाला भावी आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. असंच तुमचं नाव लौकिक होत जावं. आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, आभार आहे, आभार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.